गोकुळ दूध संघानं म्हैस आणि गाय दूध विक्री दरात प्रति लिटर 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतलाय आणि उद्यापासूनच त्याची अंमलबजावणी देखील होणार आहे. मुंबई, पुण्यात प्रति लिटर 74 रुपये, तर कोल्हापूरसह इतर ठिकाणी लिटरला 68 रुपये मोजावे लागणार आहेत. संघानं जानेवारीमध्ये म्हशीच्या दुधाचा दर तर महिन्याभरापूर्वी गाईच्या दुधाचा खरेदी दर 2 रुपयांनी वाढवला होता आणि त्यानंतर आता पुन्हा विक्री दरात वाढ झाली आहे. दिवसेंदिवस विक्रीमध्ये होत असलेल्या दरवाढीचा ग्राहकांना फटका बसणार आहे. अमूल आणि मदर डेअरीनं 1 मे पासून दरवाढ केल्यामुळे गोकुळने देखील ही दरवाढ केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत. विशाल, गोकुळ दूध संघानं म्हैस आणि गाय दूध दर विक्री दरात प्रति लिटर 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय काय घेतला, त्यामागचं कारण काय?
नक्कीच दीपाली, या सगळ्या पाठीमागे जर पाहायचं झालं तर 1 मे पासून अमूल आणि मदर डेअरीनं दूध दरामध्ये वाढ केलेली होती आणि त्याच्यानंतर गोकुळ दूध संघाने सुद्धा हा मोठा जो निर्णय आहे तो घेतलेला आहे. खरं तर आता <clears throat> या दूध दरवाढीचा सामान्य नागरिकांना सुद्धा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण अनेकदा ही दूध दरवाढ जी आहे ती पाहायला मिळते. सध्या गोकुळ दूध संघाने जी दरवाढ केली त्याच्यामध्ये प्रति लिटर दोन रुपये दरवाढ केलेली आहे आणि याच्यामध्ये मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी 74 रुपये लिटरनं दूध घ्यावं लागणार आहे आणि कोल्हापूरसह इतर जे जिल्हे आहेत तिथं 68 रुपये लिटर प्रमाणात दूध जे आहे ते घेण्यात येणार आहे. खरं तर गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी स्वतः सांगितलं की अमूल आणि मदर डेअरी जे आहे ते यांची दूध विक्री दरात वाढ करण्यात आल्यामुळं हा जो गोकुळ दूध संघाने घेतलेला जो निर्णय आहे तो सध्या पाहायला मिळतोय. हा दूध दरवाढीचा जो निर्णय आहे तो अगदी उद्यापासून म्हणजे 5 मे पासून लागू केला जाणार आहे आणि उद्यापासूनचं जे दूध दरवाढ आहे ती या दूध दरवाढीचा कुठेतरी नागरिकांना फटका देखील बसत असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी गोकुळ दूध आणि गाय आणि म्हैस यांच्या दूध खरेदी दरामध्ये वाढ करण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर आता हा गोकुळने घेतलेला विक्री दरामध्ये वाढ करण्याचा निर्णय जो आहे तो पाहायला मिळतोय. या सगळ्या निर्णयानंतर आता सामान्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया असणार ते देखील पाहावं लागणार आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.